हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? काल आपण पाहिलं सनी पूजाला घेऊन तिच्या माहेरी गेलाय. सो आता पुढे काय होणार आहे ते आजच्या भागात आपण पाहणार आहोत. एक मिनिट म्हणून बॅगमधून त्याचे कपडे काढून देते. हे घ्या आणि हा बॉक्स असू दे. आपण एक दिवसासाठी चाललोय ना, मग एवढं? सनी, लागले तर एक्स्ट्रा. आणि हो, तिकडे बाथरूम आहे, फ्रेश होऊन या. पूजा सनी फ्रेश होऊन बाहेर येऊन दादासोबत बोलत बसतो. पूजा शॉर्ट कुर्ता आणि धोती पॅन्ट घालून येते. लवकर जेवण करून झोपा, उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. मम्मी, भूक लागलीये, चल मी ताट वाढते. पूजा, नको, पिंकी मदत करेल, तू बाहेर जाऊन बस. मम्मी, बरं म्हणून बाहेर येऊन सनी शेजारी बसते. दादा फोन आला म्हणून बाहेर असतो. जेवायला चला, थोडं ॲडजस्ट करावं लागेल, आम्ही खाली बसून जेवतो. पूजा सनीला, तू आपल्या घरात ॲडजस्ट करते तसं मी पण करेन. सनी दादाचं फोनवरचं बोलणं संपवून येतात. सगळे एकत्र जेवायला बसतात. मम्मी, भाजी तिखट झालीये. पूजा, हो, जिजूंना तिखट आवडतं म्हणून बनवलीये. पिंकी, आणि मला? पूजा, तू दरवेळीसारखं वरण भात खा. पिंकी पूजा, तुला दुसरी भाजी केलीये, तिच्याकडे नको लक्ष देऊस. मम्मी. सगळे जेवण करतात. मला कामं आहे, उशीर होईल, तुम्ही झोपून घ्या. दादा लगेच निघून जातो. सनी सोफ्यावर बसलेला असतो. मम्मी, मी प्रणालीकडे जाऊन येते. पूजा, बरं जा, पण लवकर ये. मम्मी. पूजा इकडे तिकडे बघते आणि सनीजवळ जाऊन हळू आवाजात, मी बाहेर चालले, मम्मी काहीतरी विचारेल तेव्हा सगळं नीट आहे बोला. पूजा बोलून बाहेर जायला निघते. सनी पिंकीला विचारतो, ही कुठे चाललीये? तिच्या मैत्रिणीकडे. चला आपण पण जाऊ. पिंकी, बरं चल. सनी पण रेडी होतो आणि तिच्या मागे जातात. तुझी दीदी कशी आहे गं, समजत नाही मला. सनी पिंकीला, तुम्हाला काय, आम्हाला कळत नाही ती कशी आहे, पण आमच्या घरात सगळ्यात वेगळी आहे. पिंकी, म्हणजे? सनी, आम्ही सगळे घरात आगाऊपणा करतो तसं ती घरात शांत असते, बाहेर आगाऊपणा करते, फ्रेंडसोबत जास्त बोलते. पिंकी बाहेर बोलत येतात तर पूजा घरासमोरच्या एका छोट्या दुकानात असलेल्या बाईसोबत बोलत होती. पूजा तिकडूनच आले. 2 मिनिटं, तुम्हाला तिच्या मैत्रिणी माहिती असेल ना? बोलतात का तुम्हाला? पिंकी, हो, पण त्या जास्त बोलत नाही, मे बी घाबरतात मला. सनी, अशक्य, सगळ्या भांडणात एक्सपर्ट आहेत. पिंकी पूजा बोलून झाल्यावर येते. शेवटचं पिंकीचं बोलणं ऐकलेलं होतं. माझ्या मैत्रिणींबद्दल बोलण्यापेक्षा जरा अभ्यासात डोकं लाव, पास होशील. पूजा पिंकी चिडून, मी नाही येणार जा तुम्ही म्हणून मागे थांबते.
पास होशील म्हणजे ही स्टडी करत नाही का? सनी कन्फ्यूज होतो. मला नाही माहीत, विचारा तुम्हीच. पूजा, पिंकी लवकर ये, हे बोलवतायत तुला. पूजा पिंकीला हाक मारते. ती पटकन येते. जीजू, बोलवलं तुम्ही? पिंकी, हो, तू स्टडी करत नाही का? सनी, तुम्ही थांबा मी आलेच प्रणालीला बोलवून. म्हणून पूजा घरात जाते. कॉलेज टॉपरच्या टॉप 10 लिस्टमध्ये आहे. बाहेरचं व्यवहारज्ञान नाही म्हणून अशी बोलते. पिंकी तेवढ्यात पूजा, बाहेर फिरायचं असतं. घरकोंबडी राहायचं नसतं. पूजा, काय जीजू, कसे आहात? प्रणाली, मी बराय, तुम्ही? सनी, मी पण बरीये प्रणाली. सगळे निघतात. सारखं कोण ना कोण पूजाला थांबवून विचारत असतं, कधी आली आणि हा तुझा नवरा आहे का? पूजा आणि सनी मागे असतात. रस्ता क्रॉस करायचा असतो. प्रणाली आणि पिंकी पुढे जातात तर सनी पटकन पूजाचा हात धरतो. हळू चल, गडबड नाही. आधी गाड्या गाड्या तर बघ. सनी, हो पूजा म्हणून दोघे रस्ता क्रॉस करतात. पूजा, चल आईस्क्रीम खाऊ. पिंकी, हो चल पुढे मी आले. म्हणून सनीजवळ जाते आणि हात पुढे करते. सनी हसतच हातावर हात ठेवतो. हातावर हात काय ठेवताय, मला पैसे हवे आहेत. ओह सॉरी. म्हणून त्याचं वॉलेट काढून तिच्या हातावर ठेवतो. पूजे, तुझी हवा आहे. जीजू पूर्ण वॉलेटच देतात हातात. प्रणाली. सनी हसतो. पूजा फक्त हसते आणि पैसे काढून घेते. तुम्हाला कोणता फ्लेवर? पूजा, केसर पिस्ता. सनी, ओके मी आलेच. पूजा आता प्रणाली आणि सनी असतात. सनी जास्तीत जास्त पूजाला समजून घ्यायचा प्रयत्न करत असतो. पूजाला तू जास्त ओळखते ना? ती कशी आहे? सनी प्रणालीला, ती खूप चांगली बेस्ट फ्रेंड आहे. 100% विश्वासू. ती जास्त बोलत नाही म्हणून सगळ्यांना वाटतं तिला ॲटिट्यूड आहे. पण असं नाहीये. आम्ही दोघी लहानपणीपासून एकत्र, एकमेकींशी कधीच खोटं बोललेलो नाहीये. प्रणाली, बरं. जरा विचार करून, सनी, एक विचारू का? सनी, हो विचारा. प्रणाली, तिच्या खांद्यावर हात ठेवला की रागाने का बघते ती? पूजा, म्हणजे तुम्ही अजून एकमेकांसोबत कम्फर्टेबल झाला नाहीत वाटतं? प्रणाली. सनी शांत बसतो. It's okay जीजू, मगाशीच बघितलं मी, तिने लगेच हात सोडवून घेतला ते. प्रणाली, तसं नाही, थोडी चिडचिड, बस एवढं. चिडलीये ती. तू सांग ना सनी. ते आम्ही कॉलेजला असताना फ्रेंडच्या बर्थडेला गेलो होतो तेव्हा आमच्या एका मैत्रिणीच्या बॉयफ्रेंडने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. कोण नसताना. It's like a bad touch. तेव्हा जास्त घाबरली. तेव्हा काहीच करू शकली नाही. नंतर तिला असं कोण केलं की राग येतो.
पण तुमच्यासोबत कम्फर्टेबल झाली की काही बोलणार नाही. प्रणाली. तेवढ्यात पिंकी आणि पूजा येतात 3 कप घेऊन. केसर पिस्ता नाही भेटला. पूजा, it's okay. मी तुझ्यासोबत खाईन. सनी म्हणून तिच्या कपमधून चमचा उचलून खातो. पण हे माझं आहे. पूजा. इकडे प्रणाली आणि पिंकी टेबलजवळ गेलेल्या असतात. ते बघून सनी पूजाचा हात पकडतो आणि जवळ जाऊन, तुझ्या फ्रेंडला डाऊट येतोय, सो आपण एकत्र आईस्क्रीम खाऊ. सनी तिच्यासमोर चमचा धरतो. मी काय आता तुमचा दुसरा चमचा घेऊ का? पूजा, थांबा मी दुसरा चमचा आणते. म्हणून पूजा घेऊन येते. दोघे एकत्रच खातात. सनीने आज सकाळी विचार केला आणि आता एकत्र खातोय. त्याला भारी वाटत असतं. थोड्या वेळाने घरी येतात. पूजा लगेच जाऊन झोपते आणि पिंकीला सनीला फोटो अल्बम दाखवत असते. ही पूजा आहे ना? एक फोटो बघून सनी हसतच पूजाचा लहानपणीचा लेहंगा घातलेला फोटो असतो. हो, तिने फर्स्ट टाइम डान्समध्ये भाग घेतला होता. परत कधीच केला नाही. पिंकी, का? सनी, तिला डान्स येत नाही, सो तिने कायमचं बाय बाय केलं. पिंकी, ओ. सनी तो फोटो मोबाईलमध्ये काढून घेतो आणि झोपायला निघतो. जीजू, एक काम करा ना, पूजाने माझी उशी घेतलीये ती द्या ना, असंही ती घेत नाही. पिंकी, ओके चल देतो. सनी. सनी रूममध्ये जाऊन हळूच उशी काढतो आणि पिंकीला देतो. जीजू, रात्री झोपेत मागेल ती, ही उशी द्या तिला. पिंकी बोलून निघून जाते. माझी उशी? पूजा झोपेतच बडबडते. पटकन सनी बेडवर जातो आणि तिचं हळूच डोकं उचलून उशीवर ठेवतो. तर पूजा झोपेतच एका अंगावर होत सनीच्या अंगावर हात टाकते. तसाच सनी हात न काढता हळू तिच्या शेजारी झोपतो. नंतर दोघांना ब्लँकेट ओढून घेतो. आज पहिल्यांदा दोघे एवढ्या जवळ एका ब्लँकेटमध्ये आणि त्यात पूजाने त्यांच्या अंगावर हात टाकलेला होता. सगळं स्वप्न वाटत असतं. सनी मनातच, फक्त जवळ झोपली तर एवढं भारी वाटतंय, प्रेम करायला लागली तर काय होईल माझं? सनी खूप वेळ तिच्याकडे बघत असतो. नंतर पूजा त्यांच्या पायावर पाय टाकते. आता तिचा हात आणि पाय दोन्ही त्याच्या अंगावर टाकलेले असतात. सनी गालात हसतो आणि पडून राहतो. थोड्या वेळात झोपी जातो. पहाटे पूजाचा अलार्म वाजत असतो.
सनीला पण जाग येते आणि बघतो तर पूजाला मिठीत घेऊन झोपलेला असतो आणि ती पण मस्त हातपाय टाकून झोपलेली असते. अलार्म वाजत असतो आणि तरीही ती काही उठत नसते. सनी हसतच हळूच तिला बाजूला करून उठतो. तेवढ्यात दार वाजतं. पिंकी, जीजू अलार्म बंद करा, नाहीतर शेजारचे पण उठतील. सनी लगेच अलार्म बंद करतो आणि पूजाला उठवायला लागतो, पण ती काही उठायला तयारच नसते. सनी उठून बाहेर जातो तर सगळे उठलेले असतात. तुम्ही रोज एवढ्या लवकर उठतात? सनी पिंकीला विचारतो. नाही, आज तुम्ही जाणार ना त्यासाठी उठलोय, आम्ही तर 5ला उठतो. पिंकी, ओ. सनी, पूजा उठली का? पिंकी, उठवलं तरी उठत नाही. सनी, थांबा मी दाखवते कसं उठवायचं चला. म्हणून पिंकी सनीला घेऊन रूममध्ये येते तर पूजाने ब्लँकेट पूर्ण गुंडाळून घेतलं होतं. पाणी टाकणार काय? सनी, नाही. ओ, पाणी टाकलं तरी ती ब्लँकेट तोंडावर घेऊन झोपते. पिंकी, मग? सनी, आता बघा. म्हणून पिंकी पूजाचं ब्लँकेट पायापासून ओढून काढते. तसं लगेच ए पिंके, मला पांघरून दे, मार खाशील. पूजा डोळे झाकूनच ओरडते. सनी डोळे फाडून बघत असतो. हे काय चाललंय यांचं? ब्लँकेट अंगावर नसतं म्हणून गादीवरची बेडशीट गुंडाळून घेते. पिंकी, मला 2 मिनिटात आहे तसं पांघरून माझ्या अंगावर पाहिजे. डोळे झाकूनच. पूजा तरीही ब्लँकेट अंगावर नाही बघून डोळे बंद करूनच पूजा बोलते. आता पिंकी वैतागून तिच्या अंगावर ब्लँकेट टाकते. नीट टाक. डोळे बंद करूनच पूजा सगळीकडून नीट टाकते आणि बाहेर जाताना सनीला, जीजू तुम्ही एका ब्लॅकमेलरशी लग्न केलंय. रागात पिंकी बोलते. सनी बाहेर येत, म्हणजे? आणि ती काय सांगत होती ते ज्योती ते आठवत सनी, तो माझा पासवर्ड आहे, कालच अपडेट केला होता आणि लगेच तिला कळाले. पिंकी, मग तू पण तिचा मोबाईल घे. हसतच सनी, काही उपयोग नाही, तिला जेवढं दाखवायचं आहे तेवढंच वर असतं, बाकी सगळं हाईड केलंय, कितीही शोधा काही भेटत नाही. पिंकी. सनी मनातच, बापरे डेंजर आहे. तुम्ही तिला त्रास नाही दिला ना? पिंकी हळूच बोलून निघून जाते. सनी मनातच, म्हणजे आता माझं काही खरं नाही. थोड्या वेळाने पूजा उठते. दोघे तयार होतात. पूजाने साडी नेसलेली असते. इतक्यात लवकर निघायचं? आता तर 6च वाजलेत. पूजा जांभई देत, हो, कारण आजच आपल्याला रिटर्न जायचं आहे. सनी, चला. पूजा आणि सनी बाहेर बॅग घेऊन येतात. पिंकी हळूच पूजाच्या कानात बोलते, बरं म्हणून पूजा फोनवर काहीतरी करते.
दोघे बाहेर येऊन गाडीत बसतात. मम्मी: गावाकडे जपून राहा. म्हणजे सनी, पिंकी सनीजवळ जाऊन, आमची पूजा सांगेल. बाय the way, आमची पूजा चांगली आहे. पूजा ते ऐकून पैसे दिल्यावर चांगली वाटणारच. मी, सनी दोघींकडे बघतो. दोघे पाया पडून निघतात. तुम्ही दोघी सारख्या भांडत असता का? सनी: नाही, तिचे पैसे संपले की अंगात येतं. दिले की गप्प बसते. पूजा फोन बघत, म्हणजे सनी काल तिची पॉकेटमनी संपली होती म्हणून. आता आज सकाळी दिले तर नीट बोलायला लागली. पूजा. सनी हसतो ते बघून, काय झालं? पूजा: काही नाही, इराची आठवण आली. ती पण अशीच आहे. सनी पूजाजवळ जातो. मी सीटबेल्ट लावलाय? पूजा असं त्याला जवळ येताना बघून. आता पूजा घाबरून अंग चोरून घेते आणि डोळे बंद करते. सनी हसतो आणि तिच्या समोरच्या डॅशबोर्डमधून बॉक्स काढतो आणि गाडी चालू करतो. पूजा डोळे उघडते तर सगळं शांत असतं आणि सनीकडे रागाने बघते. सनी पुढे बघूनच, चिडू नकोस, हे घे म्हणून बॉक्स पुढे करतो. बॉक्स बघते तर लेटेस्ट आयफोन असतो. ते बघून, हे कोणाला? पूजा: तुझ्यासाठी आहे. माझ्याकडून तुझा फोन पडला सो सनी मी रिपेअर केलाय. मला नको. पूजा: माझ्याकडून पडलाय, प्लीज घे. असंही त्यावर क्रॅच दिसतात. सनी पूजाच्या फोनचा डिस्प्लेवर क्रॅच दिसत असतात ते बघून मोबाईल बघते आणि मला नकोय हे. पूजा. तेवढ्यात सनीच्या दुसऱ्या फोनवर लक्ष जातं. तो वनप्लस असतो. मी हा फोन घेऊ? पूजा: हा माझा पर्सनल आहे आणि असंही हा जुना झालाय. मी तुला दुसरा घेऊन देतो. सनी: नको, मला हाच पाहिजे. असंही हा मॉडेल आता 2 महिन्यांपूर्वी आलाय. पूजा: अगं पण. सनी: काय नाही, मला हाच द्या आणि तुम्ही आयफोन घ्या. असंही मला जे सॉफ्टवेअर लागतात त्याचे परमिशन आयफोन देत नाही. पूजा: बरं ठीक आहे, घे. सनी फोन देतो. पासवर्ड काय आहे? पूजा. सनी त्याचा फिंगरप्रिंट देतो. माझा डाटा आहे त्यात. सनी: असू दे की, मी घरी गेले की बॅकअप देते. असंही इकडे रेंज प्रॉब्लेम. मी जास्त वापरणार नाही. फक्त सिम घालेन. पूजा: ओके. सनी, पूजा झोपून जाते. थोड्या वेळाने जाग येते तर गाडी थांबलेली असते आणि शेजारी सनीच नसतो. बाहेर येते तर सनी रस्ता क्रॉस करून येत असतो. मला एकटीला सोडून कुठे गेला होतात? चिडतच. पूजा: तर ते, मी रस्ता विचारत होतो आणि हॉटेल पण. सनी, बरं, कुठे आहे हॉटेल? पूजा शांत होते, शांत होऊन बोलत असते, कारण तिलाही भूक लागलेली असते. मला त्यांची भाषा कळतच नाही, किती वेळचं बोलतोय मी. सनी वैतागत बोलतो, कुठे विचारायचं आहे? पूजा, तुला काय कळणार, इथे मला कळेना. सनी पूजा काही न बोलता रस्ता क्रॉस करून चहा टपरीजवळ जाते आणि त्याला विचारू लागते. तर प्रेक्षकांनो, पाहूयात आता पूजाला कोणत्या प्रकारची भाषा कळाली आहे आणि सनीला त्याचं खूप आश्चर्य वाटतंय हे उद्याच्या भागामध्ये. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तर प्रेक्षकांनो, माझी कथा तुम्ही ऐकताय पण कमेंट करत नाही आहे, सो प्लीज मला कमेंट करून नक्की तुम.